नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात ही जरा खूप गडबडीतच झाली, कारण आम्हाला जायचं हॉस्पिटलमध्ये. माझी करायची होती सोनोग्राफी, कारण खूप दिवस झालं पोट दुखत होतं, त्यामुळे म्हटलं सोनोग्राफी करून घेऊ. तर सुरुवात ही देवपूजेपासून झाली. तर इथं आत्या अभिषेक करत होत्या, देवपूजा झाली होती आणि रियांशला अभिषेक करताना बघायला खूप आवडतं आणि अभिषेकाचं पाणी प्यायला तर त्याहूनही जास्त आवडतं, त्यामुळे तो नेहमी आत्याच्या मध्ये मध्ये करत असतो. आत्याची देवपूजा होते तर इथं मी चहा वगैरे करून घेतला आणि आता नाश्ता वगैरे नाही तर डायरेक्ट जेवणाचीच तयारी केली. तर इथं भेंडी आणि चपाती एवढंच करणार होते. तर मी बाकीची तयारी करूस तर रियांशला आत्या अक्रोड आणि बदाम उघडून देत होत्या. त्याचं हे दररोजचं रुटीन आहे सकाळचं. तर इथं मी पटकन भेंडी करून घेतली आणि तुम्ही बघू शकता चपातीही करून घेतली. आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. इथं आत्या पटकन किचन आवरून घेत आहेत आणि तोवर म्हटलं मी इथं कपडे धुवून घेऊया, म्हणजे कसं लवकर दोघींनी केलं तर लवकर उरकून होईल काम. तर इथं आम्ही निघालेलो आहे आता हॉस्पिटल. आणि पण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आम्हाला कळलं की अजून डॉक्टर आलेले नाही आहेत, अजून एक तासभर तरी लागेल सोनोग्राफी करायला. त्यामुळं आम्ही म्हटलं की आता पिंपरीतच आलो होतो, तर म्हटलं आता आम्हाला घ्यायची होती फुलं आणि काही देवाचं काही सामान घ्यायचं होतं, धूप आणि हे घ्यायचं होतं कापूर. तर म्हटलं चला आता तोवर इकडं बसण्यापेक्षा आपण इथून येऊया. मग आत्याने फुलं वगैरे घेतली आणि मग आम्ही गेलो सुगंधालयात. इथं आम्ही घेतलं मग कापूर आणि धूप. पण आतमध्ये गेलं की कसं एकदम मस्त वाटलं सगळं देवाचं वगैरे सामान आणि इथं सगळं होलसेलमध्ये भेटतं. कापूर आणि धूप आम्हाला दर महिन्याला लागतं, कारण दर महिन्याच्या पौर्णिमेला आमच्या इथं सत्यनारायणाची पूजा असते, त्यामुळं कापूर आणि धूप हे लागतंच. त्यामुळं आम्ही काही घ्यायचं असेल देवाचं सामान तर इथूनच घेतो. तर इथून मी बाहेर निघाल्यानंतर रियांशला दिसलं गाड्या, कारण शेजारीच गाड्यांचं दुकान होतं आणि गाड्या म्हटलं की तो काही शांत बसत नाही आणि तिथं हट्ट करतो की त्याला ती गाडी हवी आहे.
रियांश, तुझ्याकडे आहे ना? आहे ना?
इथंही त्याचं तसंच चाललं होतं. तो आत्याला म्हणत होता की गाडी पाहिजे. तिथून पुढं आल्यानंतर रियांश रडतच होता, त्याला काही करून गाडी हवीच होती, शांतच होत नव्हता. आणि आता टाईमही होत आलेला होता, सोनोग्राफी करायची होती म्हणून आम्ही पटकन निघालो तिथून. पण आता रियांश रडतोय, त्याला शांत करायचं म्हणून आम्ही त्याला म्हटलं उसाचा रस पाजव, कारण त्याला उसाचा रस खूप आवडतो आणि हॉस्पिटलच्या शेजारीच असल्यामुळे आम्ही त्याला तिथं उसाचा रस बघून तो शांतही झाला आणि गाडी पण विसरून गेला.
उसाचा रस पिऊन रियांश हा शांत झाला. म्हटलं बरं झालं, आता पटकन हॉस्पिटलमध्ये जायला, कारण टाईम होत आलेला होता आणि डॉक्टरही आले असतील, म्हणून आम्ही पटकन निघालो. या हॉस्पिटलचा अजून एक खास विषय म्हणजे याच हॉस्पिटलमध्ये रियांशचा जन्म झाला होता. त्यामुळे सगळ्या जुन्या आठवणी इथं जाग्या झाल्या. म्हणजे एक छोटंसं बाळ आपण इथून घेऊन गेलतो, तेच बाळ आता त्याच हॉस्पिटलच्या पायऱ्या चढत चढत आता वरती चाललं आहे. म्हणजे ते तेव्हाचं ते छोटूसं बाळ आणि आत्ताचं हे बाळ, खूप छान मस्त वाटलं ते. तर आता आम्ही काही वेळ न घालवता पटकन सोनोग्राफी करा गेलो, कारण पहिलाच नंबर होता. तर इथं पटकन मी सोनोग्राफी करायला आत गेले. तर इथं रियांश आणि आत्या बाहेरच होत्या. तर रियांशला तिथं एक मित्र भेटला आणि ते 5 मिनटामध्ये इतके छान मित्र झाले की तिथंच मस्त खेळत बसले. तर माझी सोनोग्राफी वगैरे झाली आणि लगेच एक 10-15 मिनिटांनी रिपोर्ट भेटला आणि तिथंच डॉक्टर अवेलेबल असल्यामुळे आम्ही त्यांना तिथे दाखवलं आणि त्यांनी रिपोर्ट बघून एक महिन्याभराच्या गोळ्या मला दिल्या. मग असा हा आमचा काही गडबडीचा दिवस आजचा संपला, कारण उशीरही खूप झाला होता, म्हणून आम्ही पटकन निघालो आणि भूकही लागली होती आणि रियांशनेही काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आम्ही इथनं एवढं झालं की पटकन निघालो. तर आजचा आमचा दिवस असा गेला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.